विभागीय स्तर मुलांचे शासकीय वस्तीगृह निंभोरा अमरावती येथे विजेता दोन हजार सव्वीसच्या माध्यमातून स्पोर्ट्स फेस्टिवल क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन झालं. अतिरिक्त सी ई ओ जिल्हा परिषद अमरावती श्री विनय ठमके सर आणि सोबतच जिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उन्नती अग्रवाल आणि सोबत सर्व वसतिगृह अधिकारी, कर्मचारी आणि मित्र विद्यार्थ्यांच्या या कलागुणांना आणि क्रीडा आविष्काराला वाव देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी उद्घाटनाचा हा समारंभ उत्कृष्ट पद्धतीने आयोजित करण्यात आला. शाहू फुले आंबेडकर आमचे प्रेरणास्थान या महामानवांना वंदन करून, पाहुण्यांचं स्वागत करून स्पोर्ट्स फेस्ट विजेता दोन हजार सव्वीसला प्रारंभ झाल्याचं या उद्घाटन कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांनी अनुभवलं. एक सुंदर असा हा सोहळा आठ जानेवारी दोन हजार सव्वीसला पार पडला आणि मग खऱ्या अर्थानं ऑफिशियली विजेता दोन हजार सव्वीस स्पोर्ट्स फेस्टिवलला सुरुवात झाली. आठ ते बारा जानेवारी या दरम्यान चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये cricket, volleyball, badminton, slow cycling, chess, carrom, गोळाफेक असे कितीतरी इव्हेंट्स विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, क्रीडाविष्काराला वाव देण्यासाठी आयोजित करण्यात आलेले आहेत. काही क्षणचित्रे आणि व्हिडिओ फीत खास तुमच्यासाठी. स्पोर्ट्स फेस्ट विजेता टू थाउजंड ट्वेंटी सिक्स उद्घाटन झालेलं आहे. आता पुढले व्हिडिओज, फोटोज आणि विद्यार्थ्यांचे इव्हेंट्स आपल्याला पाहायचे आहे, अनुभवायचे आहे, त्याचा आनंद घ्यायचा आहे. सर्व पाहुण्यांचे, मान्यवरांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी शुभेच्छांच्या माध्यमातून या उद्घाटन प्रसंगाला आपली उपस्थिती लावली. धन्यवाद.
जय जला.
उद्घाटन प्रसंगी विभागीय स्तर शासकीय वसतिगृहाच्या दरवर्षी प्रकाशित होणाऱ्या नववर्ष कॅलेंडरचे सुद्धा अनावरण करण्यात आले. मान्यवरांचे आभार.